जय भवानी, जय शिवाजी. कोल्हापूरच्या सुपुत्र जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळे याने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये इतिहास रचलाय. भारताला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्यानं तिसरं पदक मिळवून दिलंय. कोल्हापुरातला नेमबाज स्वप्नील कुसाळे याने नेमबाजीत कांस्य पदक मिळवून दिलंय. याचाच आनंदोत्सव आज युवा सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात साखरपेढे वाटून साजरा करण्यात आलाय. यावेळी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी स्वप्नील कुसाळेच्या नावाने जयघोष केला. यावेळी युवा सेनेचे ऋतुराज क्षीरसागर म्हणाले,
आपली करवीर नगरी ही क्रीडाप्रेमी आहे, याचा प्रत्यय आपल्याला वेळोवेळी येत असतोच. आणि आजच आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद असणारी गोष्ट म्हणजे आपले आंतरराष्ट्रीय नेमबाज कोल्हापूरचे माननीय स्वप्नील सुरेश कुसाळे यांनी आज फिफ्टी मीटर रायफल शूटिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलेला आहे आणि याचा अभिमान आम्हाला सर्वांना, कोल्हापूरवासियांना, देशवासियांना वाटतो. आणि याबद्दल आम्ही आज युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत आहोत. तब्बल बहात्तर वर्षानंतर आपल्या महाराष्ट्राला वैयक्तिक खेळात एक चांगलं असं पदक, वैयक्तिक पदक मिळालेलं आहे. आणि या निमित्तानं मी शिवसेनेच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं, त्याचबरोबर राजेश क्षीरसागर साहेबांच्या वतीनं स्वप्नील कुसाळेचं, त्याच्या कुटुंबियांचं, त्याच्या प्रशिक्षकांचं, सर्वांचंच खूप खूप अभिनंदन करतो. आणि ज्या दिवशी तो कोल्हापूरला येईल त्याचं जल्लोषी स्वागत आम्ही शिवसेना म्हणून, कोल्हापूरवासीय म्हणून करीन, हीच ग्वाही या निमित्तानं देतो.
यावेळी ऋतुराज क्षीरसागर यांच्यासह युवा नेतेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.